लवकर आणि शाबुदानी सुंठ साखर कालवणी, लवकर आणि शाबुदानी सुंठ साखर कालवणी, म्हणून खिचडी कर ग सुने दाणे कुटून घाली त्याला, म्हणून खिचडी कर ग सुने दाणे कुटून घाली त्याला. कडकडीत निरंजाला एकादशी मला, कडकडीत निरंजाला एकादशी मला. भगरीचा साखर भात बदमाचे कापट्यात, भगरीचा साखर भात बदमाचे कापट्यात, केसर घाला बासुंदीला येळदोडे थंडईला, केसर घाला बासुंदीला येळदोडे थंडईला. कडकडीत निरंजाला एकादशी मला, कडकडीत निरंजाला एकादशी मला. राजगिऱ्याची दशमी करी बटाट्याची भाजी बरी, राजगिऱ्याची दशमी करी बटाट्याची भाजी बरी, थालीपीठ तयावरी येळबोटशी झाली, थालीपीठ तयावरी येळबोटशी झाली. कडकडीत निरंजाला एकादशी मला, कडकडीत निरंजाला एकादशी मला. करुणी खारकची खीर 2 किलोचे लाडू कर, करुणी खारकची खीर 2 किलोचे लाडू कर, पेढे बर्फी पावशेर हलवाई देऊन गेला, पेढे बर्फी पावशेर हलवाई देऊन गेला. कडकडीत निरंजाला एकादशी मला, कडकडीत निरंजाला एकादशी मला. काढा शिंक्यावरलं दही लाया बरोबर दूध नाही, काढा शिंक्यावरलं दही लाया बरोबर दूध नाही, ताक पीठ खाता बाई जन्म भोळ्या मंदी गेला, ताक पीठ खाता बाई जन्म भोळ्या मंदी गेला. कडकडीत निरंजाला एकादशी मला, कडकडीत निरंजाला एकादशी मला. बंद कर बस. हलवयाचे झाले बिल खेपा घाली टायचे फार, हलवयाचे झाले बिल खेपा घाली टायचे फार, पैसे द्यावे लवकर बहु दिवस झाले त्याला, पैसे द्यावे लवकर बहु दिवस झाले त्याला. कडकडीत निरंजाला एकादशी मला, कडकडीत निरंजाला एकादशी मला. अजून नाही झाला चहा, 6 वाजून गेले पहा. अजून नाही झाला चहा, 6 वाजून गेले पहा. आळशेचे आळशे बाई, सुनगाठ पडी मला. आळशेचे आळशे बाई, सुनगाठ पडी मला. कडकडीत निरंजला एकादशी मला. कडकडीत निरंजला एकादशी मला. सासूबाई गळून जाती, परण्या केव्हा येईन म्हणती. सासूबाई गळून जाती, परण्या केव्हा येईन म्हणती. तिथी मंदी तीत बाई, याचं पुण्य घडू मला. तिथी मंदी तीत बाई, याचं पुण्य घडू मला. कडकडीत निरंजला एकादशी मला. कडकडीत निरंजला एकादशी मला. दुसऱ्या दिवशी द्वादशी, जिलबी केली पारण्याशी. दुसऱ्या दिवशी द्वादशी, जिलबी केली पारण्याशी. ब्रह्मणाले भोजनाला, उभी कमळा वाढयाला. ब्रह्मणाले भोजनाला, उभी कमळा वाढयाला. मोवर दिली दक्षिणाला, याचं पुण्य घडू मला. मोवर दिली दक्षिणाला, याचं पुण्य घडू मला. कडकडीत निरंजला एकादशी मला. कडकडीत निरंजला एकादशी मला.